अरे याच्या पाच पाच पिढ्या आपण निवडून दिल्यात. जनाची नाही तर निदान मनाची तरी वाटली पाहिजे. आमदाराचा पोरगा आमदार आहे, खासदाराचा पोरगा खासदार आहे, मंत्र्याचा पोरगा मंत्री, त्यांचे अमेरिकेत शिक्षण घेतात आणि आपल्या इकडे चटाई उचलीत मेळाव्यात. उलट झालं पाहिजे. कोणाच्याही पाच पाय चाटत बसू नका. आणीबाणीच्या काळात कळालं तुम्हाला कोण आहे आता. आणि आज आणि काल आणि आता जे राजीनामे द्यायला लागलेत ना, मागं लागू नका अजिबात. राजीनामा द्यायचा असता तर महिना महिना आधीच राजीनामा दिला असता. यांना भीती यांच्या गाड्यांची आणि बंगल्यांची. ढल कालपर्यंत राजीनामा मंजूर तर झालं पाहिजे ना. तो राजीनामा देताय तुम्ही. तुम्ही समजत असाल एकशे अठ्ठेचाळीस आणि एकशे पंचेचाळीस काय मनागडे आता राग काही ना कोणाला, काय फार फार तर कीर्तन बंद होते ना आपली. तुम्ही मानत असाल एकशे पंचेचाळीस आणि एकशे अठ्ठेचाळीस, एक गोड वाक्य बोलू, अंतकरणात उतरून घ्या माईबाप. तुम्ही म्हणत असाल एकशे पंचेचाळीस आणि एकशे अठ्ठेचाळीस आपले, अजूनही मला वाटतं का मराठा आरक्षणाच्या बाबतीत मराठ्यांची राजकीय कूच अजूनही वांजच आहे. अजून एकही जन्माला आलं नाही खानदानी. हे आज द्यायला लागलेत आणि काल द्यायला लागलेत. बावट समजलं का काय? एक बिचारा येतो, आपण आपलं बोलून टाकायचं आणि मोकळं व्हायचं. दुसरा म्हणतो येस, तिसरा म्हणतो माईक चालू आहे. काय येडपट समजलं का काय तुम्ही आम्हाला? काय चॉकलेट चोखणारे समजलं आम्हाला? वरचे वर तारीख देताय, वरचे वर चॉकलेट दिल्यासारखं करतायत. सगळा मराठा समाज जागरूक झाला. कोण किती हुशार आहे, कोण किती पाण्यात आहे, सगळं सगळ्यांच्या लक्षात आलंय. म्हणून आश्वासनाला एकही मराठा बळी पडू शकत नाही. विढल दयनीय अवस्था झाली माईबाप. सात आज आठवा दिवस उजाडलाय, मुखामध्ये पाण्याचा थेंबही घ्यायला तयार नाही. परवा नांदेडवरून एक बाई आली होती, एवढी ढासा ढासा रडत होती ती. तिला पाचव्याच दिवशी यायचं होतं, पण म्हणे अचानक माझी पोरगी आजारी पडली, भावाला पाणी पाजा हो माझ्या कुणीतरी, भावाला पाणी पाजा. एक पोरगी रडत होती, मनोज मामा अहो गोडभर पाणी प्या हो मनोज मामा. एक डॉक्टर सुद्धा रडत होता. डॉ ज्यावेळी मनोज दादांनी डॉक्टरांना तपासण्या करू दिलं नाही, डॉक्टर हाकलून दिली. एक डॉक्टर अक्षरशः ढासा ढासा रडत होता. डॉक्टरांचं म्हणणं आहे आजपर्यंत त्यांनी अनेक उपोषणं केलेत आणि पाणीच नाही ना शरीरामध्ये, निदान पाणी तरी असावं लागतं. पाणीच गेलं नाही तर शरीरामध्ये रक्त गोठेल आणि रक्त जर शरीरामध्ये गोठलं, घट्ट झालं तर हार्ट अटॅकचे चान्सेस भरपूर असतात.
म्हणून आरक्षण मागायचंय, पण आरक्षणासाठी आम्हाला आमचा सिंह मात्र गमवायचा नाही. गड आला आणि सिंह गेला, ही घटना, या घटनेची पुनरावृत्ती आम्हाला पुन्हा करायची नाही. म्हणून माझी विनंती असेल, ज्या अहिंसेच्या मार्गाने आपलं आतापर्यंत शांततेत आरक्षण झालं, आपल्या मनोज दादा जरांगे पाटलाला कुठेतरी कलंक लागेल असं अहिंसक वळण, हिंसक वळण या आरक्षणाच्या, या साखळी आरक्षणाच्या उपोषणाला कुठेही लागू देऊ नका. जाळपोळ करणं या गोष्टी, खरं तर बसेस ही मालमत्ता आपलीच आहे, सरकारचीच आहे. गरीब दुबळे ते बसने कमी पैशामध्ये प्रवास करतात. जाळपोळ करणं वगैरे हा उद्रेक आहे. मी कालच्या कीर्तनामध्ये बोलून गेले, प्रत्येकाची सहन करण्याची क्षमता असते. तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन थोडंसं भजन करा, थोडीशी पूजा करा, महादेव लवकर प्रसन्न होतोय. मराठ्याचा थोडं कौतुक करा, तो व्यक्ती एखाद्या गरीबाच्या पोरीच्या लग्नात पंगतही घालतो. एवढं उदार अंतःकरण आहे. थोडंसं कौतुक करा तुम्ही महादेवाचं, महादेव प्रसन्न होतो. पण एकदा लक्षात घ्या माझ्या दादांनो, जर महादेवाला राग त्याची जर प्रार्थना केली, महादेवाची भक्ती केली, कधी काय दिली, एकाला बायको पण दिली, एवढं भोळं दैवत आहे. पण लक्षात घ्या, राग आणण्याचा प्रयत्न करताल, ज्यावेळी तीनही डिग्र्या पार होतात, ज्यावेळी सहन करण्याची क्षमता व्यक्तीची निघून जाते, त्यावेळी शिवजीचा तिसरा नेत्र उघडल्याशिवाय मात्र पर्याय नसतो. मग विठ्ठल, अरे आमच्या दादाच्या मुखात पाणी नाही आणि तुम्ही एकही निर्णय देत नाहीत, म्हणून तरुणांच्या भावनांचा उद्रेक झाला. आणि उद्रेक मग अनेक भवनं असतील, कुठं ऑफिस असतील, कुठं हॉटेल्स असतील, गाड्या फुटत असतील, गाड्या, चष्मे, हा भावनांचा उद्रेक आहे. प्रत्येकाची सहन करण्याची क्षमता असते. कुठेतरी सरकारने विचार करावा. हजारो गावातून हजारो आंदोलनं चालू आहेत, हजारो तरुण मृत्युमुखी पडतायत, आत्महत्या करतायत. केवळ आता आरक्षणासाठी आत्महत्या करतात असं नाही, बेरोजगार होऊन सुशिक्षित असलेल्या तरुणांनी, सुशिक्षित आणि बेरोजगार हजारो तरुणांनी आत्महत्या केल्यात का? हुशार असूनही नोकरी मिळाली नाही, नोकरी जाऊ द्या, पण काहींचे शिक्षण असूनही नोकरी नाही म्हणून काहींना पोरी भेटनात, बिना लग्नाचे पोरं गावोगाव आहेत आणि या सगळ्या समस्याला कंटाळून ते आत्महत्या करतायत. याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे मराठा आरक्षण. विठ्ठल, सोपं सोपं सांगते, जर एखादा साठ टक्के मार्क मिळवणारा विद्यार्थी पोलीस अधिकारी होत असेल आणि एखादा नव्वद टक्के मार्क मिळवणारा हुशार विद्यार्थी आरक्षणाअभावी मेरिटमध्ये असून सुद्धा त्याचा चांगल्या कॉलेजला नंबर लागत नसेल, नंबर लागला तर पैसे भरण्यासाठी त्याच्या वडिलांकडे तेवढे पैसे नसतील गरीब परिस्थितीमुळे. आणि नव्वद टक्केवाला विद्यार्थी सुद्धा हुशार असताना आरक्षणाअभावी मागे येत असेल, बेरोजगार होत असेल आणि पोटापाण्याची व्यवस्था म्हणून काहीतरी करायचंय, तो चुकीच्या मार्गात जात असेल, चोर होत असेल तो. आता पुन्हा वाक्य लक्ष देऊ नये का, तर असा नव्वद टक्क्यावाला चोर साठ टक्क्यावाल्या पोलिसाला सापडायचा कधी? ऐका, समजून घ्या आणि विचार करा. दोन रुपये किलोच्या तांदळासाठी, पाच रुपये किलोच्या गव्हासाठी आजपर्यंत मराठा समाजाने कधीच आरक्षण मागितलं नाही. तर कधी कधी गुणवान विद्यार्थ्यांवरती सरकार करून निश्चितपणे अन्याय होतोय, याचा आम्हाला निश्चित खेद आहे. अरे घोड्याच्या रेसमध्ये, घोड्याच्या शर्यतीमध्ये गाढवं पुढे जात आहेत, याचा आम्हाला निश्चित खेद आहे. आणि म्हणून मराठा आरक्षणाची गरज आहे. विठ्ठल. म्हणून कुणाच्याही आश्वासनांना आणि कुणाच्याही प्रतिज्ञाला बळी पडू नका. आजचा अभंगच त्या पद्धतीचा मी निवडलाय. अगदी प्रस्तावना करता करताच मला वाटतं किती वाजले, काय कारण माझं घड्याळ बंद पडले. आरक्षण भेटेपर्यंत याला सेलच टाकायचं नाही मला. आता तुम्हाला राहून राहून वेळ विचारणार मी सगळ्यांना. विठ्ठल. संत श्रेष्ठ तुकोबाराय प्रतिज्ञा करतात. त्या बाबतीत शास्त्राने तीन वर्गाचं चिंतन केलंय, आज्ञा, अवज्ञा आणि प्रतिज्ञा. पहिला मुद्दा समोर घ्या, अवज्ञा कुणी करावी? अवज्ञा कुणीही कुणाची करू नये. आपली कुणी अवज्ञा केली तर ती आपल्याला आवडत नाही, पटत नाही, रुचत नाही. मग इतरांची अवज्ञा करण्याचा आपल्याला अधिकार कुणी दिला? आपण शासनाने तीस दिवस मागितले होते. मनोज दादा जरांगे पाटलांनी उदार अंतःकरण दाखवलं, गाड्याने दहा दिवस शिल्लक दिले. चाळीस दिवस विचार केला, पण तरी सुद्धा त्यांची बुद्धिमत्ता हे नेमके करतेत काय मला तेच कळत नाही. अरे दोन दोन उपमुख्यमंत्री, तुम्ही एक मुख्यमंत्री, शहाण्यासारखं बसा, काहीतरी डिस्कस करा आणि काहीतरी निर्णय द्या ना. लटकवत कुठपर्यंत ठेवताय आम्हाला? ते काय त्याची त्याची बोलते, त्याची त्याला मेळ नाही, बाहेर येऊन काय सांगते त्याचा मेळ लागत नाही. नेमकी आपल्याला येड्यात काढील का ते येडे अजून याचा मी मेळ लागाना. विठ्ठल. चाळीस दिवस दिलते, पण चाळीस दिवसातही शासनाने निर्णय दिला नाही. ही आपली सगळ्यात मोठी अवज्ञा आहे. आणि अवज्ञा केलेली कोणालाच आवडलेली नाही. अवज्ञा करू नये. आज्ञा कुणी करावी? तर आज्ञा वेदांनी करावी, आज्ञा देवानी करावी, आज्ञा संत महंतांनी करावी. वेदाची आज्ञा मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, ही वेदाची आज्ञा. देवाची आज्ञा हे जडजडूनी वाघिला निग, हे भक्तीचे वाटे लाग, जे पावसे अव्यंग निजधाम माझे. आणि साधू संत आज्ञा करतात, आली या संसारा उठा वेग करा, शरण जाऊ दारा पांडुरंगा, शरण जाऊ दारा पांडुरंगा.
आलिया संसारा उठा वेग करा, आलिया संसारा उठा वेग करा, हे शरण जाऊ दारा पांडुरंगा, शरण जाऊ दारा पांडुरंगा. आलिया संसारा उठा वेग करा. आज्ञा कोणी करावी? आणि आता तिसरा मुद्दा चिंतना करता घ्या, प्रतिज्ञा कोणी करावी? प्रतिज्ञा सामान्य व्यक्तीने करू नये. इथं भल्या भल्यांच्या प्रतिज्ञा सिद्धीच गेल्या नाहीत. आता उठसूट कोणी गल्लीत येताना गप्पा हाणत. ज्याचं भाजीत मीठ कमी पडलं हे पत्नीला सांगायची ज्याची हिंमत होत नाही, असा गाव पुढारी गल्लीत येतो गल्लीत सगळ्यांच्या समोर दम टाकून प्रतिज्ञा करतो. अजिबात अरे भाऊ घरात बायको आहे का ना? गल्ली गल्लीत लोक प्रतिज्ञा इथं येईन तिथे, आता दिसला की ठोकीन धरून हानीन. माणसाची गरजच पडणार नाही, महिला पायातल्या चपला काढून हाणणार येत आता. विठ्ठल. सामान्य व्यक्तीने प्रतिज्ञा करू नये. इथं भल्या भल्यांच्या प्रतिज्ञा सिद्धीस गेल्या नाही. रावणासारख्याच्या प्रतिज्ञा सिद्धीस गेल्या नाही. चौदा चौकड्याचं आयुष्य होतं. चौदा चौकड्याच्या आयुष्यामध्ये तीन प्रतिज्ञा होत्या. स्वर्गाला शिडी लावील, समुद्राचं खारं पाणी गोड करील आणि सोन्याला सुगंध आणीन. रावणाची प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही. तिथं तुम्ही आम्ही कोणत्या झाडाचा पाला, आपल्याला तर कुठं नेऊन टाकते काही पत्ता लागणार नाही. भल्या भल्यांच्या प्रतिज्ञेला मोल नाही. प्रतिज्ञा म्हणतात कशाला? ऐका, अरे याच जर हिंदू धर्माची निंदा करत असाल तर समुद्रात फेकून देईल. प्रतिज्ञा करतायत स्वराज्य स्वाभिमानी विवेकानंद, याला प्रतिज्ञा म्हणतात. आलात तर तुमच्या सहित आणि नाही आलात तर तुमच्याशिवाय या समुद्रामध्ये उडी टाकण्यासाठी मी एकटा तयार आहे. प्रतिज्ञा करतायत स्वातंत्र्य वीर सावरकर, याला प्रतिज्ञा म्हणतात. तुम मुझे खून दो, तुम मुझे तंबाखू दो, मैं तुम्हें चुना दूंगा, तुम मुझे वोट दो, मैं तुम्हें नोट दूंगा. हे नोटा द्यायला बोलवायचे आणि घरात कोंडून हाणायचे आधी.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. आझादीची प्रतिज्ञा करतायत नेताजी सुभाषचंद्र बोस, याला प्रतिज्ञा म्हणतात. मैं अपनी जान से नहीं दूंगी. इंग्रज सरकारला ठणकावून सांगते, अरे बुंदेलखंड के हर बोलो से हमने तो सुनी कहानी थी, खूब लड़ी मस्तानी वह तो झाशी वाली राणी थी. प्रतिज्ञा करते झाशीची राणी लक्ष्मी. टाळ्या वाजवा, मी माईक उचलून फेकून आणीन आता. विठ्ठल. प्रतिज्ञा कशाला म्हणतात? राजा आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. प्रतिज्ञा करतायत नरवीर तान्हाजी मालुसरे, याला प्रतिज्ञा म्हणतात. ज्यांचं नाव आज घेतल्यानंतर ज्यांच्या नावामुळे प्रतिज्ञेलाही प्रतिष्ठा प्राप्त होते, अशा भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा करावी.
भीष्मपान केला खरा, भीष्मपान केला खरा, भीष्मपान केला खरा, भीष्मपान केला खरा. धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले, ऐसियासी शरण जावे, ऐसियासी शरण जावे. धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले, ऐसियासी शरण जावे, ऐसियासी शरण जावे. भीष्मपान
केला खरा धनु धरा रक्षिले, धनु धरा रक्षिले.
रक्षिले भीष्मपान केला रक्षिले, रक्षिले धनु रक्षिले रक्षिले.
भीष्मपण केला खरा धनुर्धरा.